बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
उमेद अभियानाकडून महिलांना विशेष किटचे वाटप. उमेद अभियानातर्फे महिलांसाठी उपयुक्त असणाऱ्या विशेष किटचे वाटप आज परंडा पंचायत सभागृह येथे करण्यात आले. उमेद अभियानातर्फे सर्व केडर यांना बॅग, डायरी, पाणी बॉटल, पेन अशा विशेष किटचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे ग्रामीण भागातील गरीब गरजू महिलांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांना उद्योग व्यवसायासाठी मदत करून स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या उद्देशाने राबवला जात आहे. हा सरकारकडून राबवला जातोय. यावेळी तालुक्याचे विलास ताटे, तुकाराम ढोरे, संभाजी खांडेकर आणि सर्व प्रभाग समन्वयक उपस्थित होते. Special report, super Maharashtra news, Paranda.
नमस्कार, माझं नाव दीपाली विजय भोसले, राहणार पिठापुरी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. आज जे साहित्य वाटप केलेले बॅग, पेन, नोटपॅड आणि बॉटल, जेणेकरून आम्हाला जे आम्ही गाव पातळीवर जातो, लांब लांब घरं वस्ती असतात, ते बॅगचं कसे पर्समध्ये बसत नव्हते, मग दोन दोन तीन तीन बॅग वापरायची गरज येत होती. आता तसं न करता एका बॅगमध्ये सर्वच होतं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी नोटपॅड दिलं आहे, जे काही महत्त्वाचे असेल त्या नोटपॅडमध्ये हे नोंद करता येईल आणि डायरीमध्ये जे आमचे काय प्रशिक्षण होईल ते त्याच्यात नोट करता येते. आणि बॉटलचं तर मेन सर्वात फायदा जे आहे की आम्हाला पाण्याची बॉटलचं आठवणीत जे राहत नव्हतं, पण हे उमेदचं लोगो असल्यामुळे ते बरोबर आठवणीत राहणार आणि पाण्याची बॉटल पण आमच्यासोबत राहणार, जेणेकरून पाणी हे सर्वात महत्त्वाचं आहे. ते उमेद अभियानाने जाणलं आणि ते पाण्याची बॉटल ही दिली, एवढंच.
नमस्कार, मी नंदा राजेश जगताप, राहणार वाघेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत आम्हाला साहित्य वाटप करण्यात आले आज. त्याच्यामध्ये बॅग आणि डायरी, पेन आणि पाण्याची बॉटल आणि एक कॅप देण्यात आले.